नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या काळात वैयक्तिक कर्ज घेणं ही एक सामान्य गोष्ट झाली आहे. तुमच्या आसपास असणाऱ्या 10 पैकी 7 लोकांनी कधी ना कधी पर्सनल लोन घेतले असेलच, अशी स्थिती आहे. कमी कागदपत्रे, कुठलेही तारण किंवा जामीनदार नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे झटपट मिळत असल्यामुळे हे लोकप्रिय होत आहे. काही लोक तर वारंवार अशा प्रकारचे कर्ज काढत असतात. तुम्हालाही अशीच सवय असेल तर आत्ताच सावध राहा, अन्यथा तुमची ही सवय तुमचं मोठं आर्थिक नुकसान करू शकते. आज मी तुम्हाला वैयक्तिक कर्जाच्या अशा 5 मोठ्या तोट्यांबद्दल सांगणार आहे, ज्याबद्दल तुम्ही वेळीच सावध राहिलं पाहिजे. तर मित्रांनो, जास्त व्याजदर. झटपट मिळत असल्यामुळे अनेक जण कर्जाच्या व्याजदराकडे लक्ष देत नाही, पण वैयक्तिक कर्जाला इतर कोणत्याही कर्जापेक्षा सर्वाधिक व्याजदर आकारला जातो. कधी कधी तो 10% ते 24% असू शकतो. जेव्हा तुम्ही वारंवार वैयक्तिक कर्ज घेता तेव्हा तुम्हाला प्रत्येक वेळी जास्त व्याज द्यावे लागेल. त्यामुळे तुमच्या मासिक उत्पन्नाचा मोठा भाग फक्त EMI वर खर्च होईल. म्हणून जेव्हा ते अत्यंत आवश्यक असेल तेव्हाच वैयक्तिक कर्ज घ्या. त्याऐवजी तुम्ही सोने तारण कर्ज किंवा FD वर कर्ज घेण्याचा विचार करू शकता. क्रेडिट स्कोअरवर नकारात्मक परिणाम. तुम्ही जर वारंवार वैयक्तिक कर्ज घेत असाल तर त्याचा थेट परिणाम तुमच्या क्रेडिट स्कोअरवर होतो. कारण जेव्हा तुम्ही कोणतीही संस्था तुम्हाला कर्ज देते तेव्हा ते प्रथम तुमचा क्रेडिट स्कोअर हिस्ट्री पाहत असतात. कमी क्रेडिट स्कोअरमुळे भविष्यात कर्ज मिळणे कठीण होऊ शकतं. कर्जबाजारी. वारंवार कर्ज घेण्याची सवय तुमच्यावर आर्थिक भार टाकू शकते. अनेक लोक एका कर्जाची परतफेड करण्यासाठी दुसरे कर्ज उचलतात. परिणामी कर्जाच्या फेऱ्यात अडकण्याची शक्यता असते. याचा तुमच्या बचत किंवा गुंतवणुकीवर परिणाम होतो. मानसिक ताण आणि आर्थिक अस्थिरता देखील निर्माण होते. अशी परिस्थिती टाळण्यासाठी कर्जाची गरज भासणार नाही म्हणून बजेट बनवा आणि अनावश्यक खर्च कमी करा. आर्थिक ध्येय साध्य करण्यास अडथळा येतो. जेव्हा तुम्ही वारंवार वैयक्तिक कर्ज घेता तेव्हा तुमच्या उत्पन्नाचा मोठा भाग कर्जाची परतफेड करण्यात जातो. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तुमची आर्थिक उद्दिष्टे जसे की निवृत्ती नियोजन, मुलांचे शिक्षण, घर खरेदी करणे किंवा इतर ध्येय पूर्ण करू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही भविष्यातील मोठ्या गरजांसाठी बचत करू शकणार नाही. म्हणून कर्ज घेण्यापूर्वी तुम्ही तुमची दीर्घकालीन आर्थिक उद्दिष्टे लक्षात ठेवलीच पाहिजे. सुलभ मिळतंय म्हणून अतिरिक्त खर्चात वाढ. वैयक्तिक कर्ज सहज उपलब्ध आहे म्हणून लोक त्यांचा अनावश्यक गोष्टींचा देखील कर्ज घेतात. उदाहरणार्थ हौसेसाठी महागडा मोबाईल, परदेशी सहल, गरज नसताना वाहन. यामुळे तुमच्या बचतीवर याचा परिणाम होतो. लक्षात ठेवा, पर्सनल लोन हे कायम आर्थिक आणीबाणीवेळी घेतलं पाहिजे, जसे की वैद्यकीय, शिक्षण इत्यादी आपत्कालीन गरजांसाठीच वैयक्तिक कर्ज हे घेतलं पाहिजे. तर मित्रांनो, आजकाल महागड्या मोबाईलपासून परदेशी सहलींपर्यंत अनेक कारणांसाठी वैयक्तिक कर्ज हे घेतलं जातं, पण वारंवार कर्ज घेणं हे तुमच्याच अंगलट येऊ शकतं. तर महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.